2023-24 खेडमधील पूरग्रस्त व्यापाऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून अद्यापपर्यंत नुकसान भरपाई न मिळाल्याने सरकारच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज खेड तहसीलदार कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू आहे. या संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय कदम यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या निर्दयी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. पूरग्रस्तांना मदत नाकारणाऱ्या सरकारचा खेड पूरग्रस्तांना मदत नाकारणाऱ्या सरकारचा या सरकारचं करायचं काय?
निषेध असो. निषेध असो. खाली डोकं वरती पाय.
आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती आज सर्वत्र संपूर्ण देशामध्ये आहे आणि असं असताना देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी महात्मा गांधींनी सत्याग्रह केला आणि आज देश स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे राज्य करतायत, जे शासन करतायत, त्यांनी आज खेडमध्ये, खेड शहरामध्ये पुराचं पाणी मोठ्या प्रमाणामध्ये भरलं, त्याच्यामध्ये लहान मोठ्या व्यापाऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. 2023 साली भरलेल्या पुराचे पंचनामे झाले, त्यांना अजूनही मदत अनेक तिथल्या व्यापाऱ्यांना मदत मिळाली नाही. 2024चे पंचनामे झाले, 2023चे पंचनामे न होऊन सुद्धा त्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन त्या ठिकाणी पैसे देत नाही. आम्ही आपत्ती व्यवस्थापनची बैठक सातत्यानं तहसीलदार प्रांत यांच्याकडनं मदतीच्या बाबतच्या त्या ठिकाणी सातत्यानं व्यापारी वर्ग या ठिकाणी येत असताना व्यापाऱ्यांना फक्त आश्वासनं दिली गेली आणि म्हणून गणपतीला पैसे देतो, गणपती पूर्वी पैसे देतो, आता दसरा आला आणि म्हणून आज संपूर्ण व्यापाऱ्यांना आज घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज 2 ऑक्टोबर गांधीजींच्या दिवशी आज सगळे व्यापारी 2023च्या पूरग्रस्तांना मदत मिळाली नाही त्याच्या निषेधार्थ सरकारच्या निषेध करण्यासाठी तहसील कार्यालयात साखळी उपोषण करून या ठिकाणी बसलेले आहेत.